नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या उत्तीर्ण उमेदवारांना मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य जी योजना आहे अमृतमार्फत जी आयोजित केली जाते, तर त्याच्या संदर्भातला आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृततर्फे राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अमृतच्या लक्षित गटातील उमेदवारांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे एम पी एस सी दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी व मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी उत्तीर्ण उमेदवारांना प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस योजना राबविण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या आणि आर्थिक सहाय्याचा लाभ घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. यासाठी संबंधितांना Mahaamrut dot O R G dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा. अर्ज सादर करण्यापूर्वी सूचनांचे पालन करावे. सदर अर्ज करताना महाराष्ट्र अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा या शीर्षकाखाली करावा. सदर योजनेविषयी भविष्यात कोणत्याही माहिती सूचना केवळ अमृतच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर महाराष्ट्र गट क सॉरी गट ब संयुक्त पूर्व परीक्षेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यासाठी पूर्व परीक्षा पात्र उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य दिले जाणारी जी अमृतची योजना आहे त्याच्या संदर्भातला आलेला महत्त्वाचा अपडेट आहे. याच्या संदर्भातला डिटेल माहिती जी हवी असेल आणि ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांना दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे दिलेल्या पत्त्यावर जे आहे अर्ज पाठवायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पंधरा सहा दोन हजार पंचवीस जी असणार आहे तर ती अर्ज करायची शेवटची दिनांक असणार आहे. अर्ज पाठवण्याचा जे आहे अंतिम दिनांक देण्यात आलेला आहे याच्यामध्ये.